नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती AK all कंटेंटमध्ये. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याचे महत्त्व आणि गुढीपाडव्याची पूजा कशी करायची. तर पहिलं पाहूया आपण गुढीपाडव्याचे महत्त्व. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि दिमाखात गुढी उभारली जाते. या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते. गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजे ध्वज असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये पाडवा असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्वाला किंवा या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती. त्यामुळे या तिथीला आणि सणाला विशेष असे महत्त्व आहे. तर आता पाहूया गुढीपाडव्या दिवशी गुढीची पूजा कशी करायची. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि देवाची पूजा करून प्रार्थना करावी. ज्या जागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करावी, घर स्वच्छ करावे. गुढी उभारण्याच्या जागेवर रांगोळी काढावी, घर फुलांच्या माळेने सजवावे. घराच्या मुख्य दारावर आंब्याच्या पानाचे किंवा अशोकाच्या पानाचे आणि फुलांचे तोरण बांधावे. गुढी उभारण्यासाठी बांबू किंवा काठी स्वच्छ करून घ्यावी. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यावे. आता एका कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढावे. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यावे. आता एका कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढावे. त्यावर आता रेशमी कापड गुंडाळावे. त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठी लावावी आणि कडुलिंबाचा पाला गुंडाळावा. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती धूप लावावे. त्यानंतर नारळ फोडावा. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याची ही परंपरा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.